नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत ब्रेड फ्रूट्स कस्टर्ड पुडिंग. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपल्याला ब्रेड कस्टर्ड पुडिंग बनवायचं आहे, त्यासाठी मी हे फ्रूट्स घेतलेले आहेत. तुम्हाला ज्या प्रकारचे फ्रूट्स आवडतात त्या प्रकारचे तुम्ही घेऊ शकता. मी त्यासाठी कस्टर्ड पावडर घेतली आहे, बदाम आणि काजू घेतले आहेत बारीक करून. मी सहा ब्रेड घेतले आहेत, त्याच्या साईडच्या कडा कापून घेतलेल्या आहेत आणि पाच चमचे मी साखर घेतली आहे आणि अर्धा लिटर दूध घेतले आहे. दूध आपल्याला स्लो गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे.
दूध गरम होत आहे तोपर्यंत आपण ही फळं कापून घेऊयात. अशा प्रकारे ही सर्व फळं कापून घ्यायची आहेत. तुम्ही जर माझ्या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
दूध गरम होत आलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये ही साखर घेतली आहे ती पण टाकू आणि वितळून घ्यायची.
त्यातलंच मी थोडंसं दूध काढून घेतलं एका भांड्यामध्ये आणि त्यामध्ये मी आता हे चार चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर टाकून घेऊयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
व्हॅनिला कस्टर्ड पावडर मी व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मिक्स करूयात दुधामध्ये टाकून. कस्टर्ड पावडर दुधामध्ये टाकल्यावर गॅस स्लो करायचा आणि त्याला ढवळत राहायचं आहे. हे बघा, आपलं कस्टर्ड बनवून तयार आहे. अशा प्रकारे पाहिजे. आता आपण गॅस बंद करू. आता आपल्याला ब्रेड घीमध्ये गरम करून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी दोन चमचे घी टाकून घेते.
फिरून असतंय.
बघा, आता ब्रेड घेतले आहेत ते तुपामध्ये आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत सेकून घ्यायचे आहेत. बघा, ब्रेड आता दुसऱ्या साईडने पण आपण अशाच प्रकारे शेकून घेऊ तुपामध्ये. ब्रेड दोन्ही साईडने पण तुपामध्ये मस्त असे शेकून झालेले आहेत. हे बघा, आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि उरलेले दोन आहेत ते पण मी अशाच प्रकारे शेकून घेते आहे. आपल्याला आता ब्रेड कस्टर्ड पुडिंग बनवायचं आहे, त्यासाठी मी एक डबा घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला आता हे ब्रेड गरम करून घेतले आहेत ते ठेवूयात. त्याच्यावरती आता हे पुडिंग बनवून घेतलेलं आहे कस्टर्ड, ते टाकून घेऊ. आता आपण हे फ्रूट कापून घेतले आहेत ते टाकून घेऊ. ड्रायफ्रूट घेतले आहेत बदाम आणि काजू, ते पण टाकू.
हे बघा, डब्यामध्ये मी सर्व व्यवस्थित लावून घेतलं आहे. आता हे एक ते दोन तासासाठी फ्रीजमध्ये मुरत ठेवायचं आहे सेट व्हायला.
ठेवायचं आहे.
ब्रेड कस्टर्ड पुडिंग फ्रीजमध्ये ठेवून दोन तास झालेले आहेत. आता मी बाहेर काढलं आहे आणि सुरीच्या साहाय्याने असे चार पीस करून घेतले आहेत आणि एका ताटामध्ये मी काढून घेते आहे. हे बघा, अशा प्रकारे मस्त असं ब्रेड कस्टर्ड पुडिंग बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, छान लागतं, केकसारखं चवीला लागतं. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.